बाबासाहेब, तुम्ही चुकलात, कारण तुम्ही या देशाला संविधान दिलं, समता आणि स्वातंत्र्याची मूल्य दिली. तुमचा अपमान करणाऱ्यांना राहू द्यायचं होतं तुम्ही गुलामगिरीच्या मानसिकतेतच. बाबासाहेब, तुम्ही चुकलात, कारण इथल्या स्त्रियांसाठी तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळाचा राजीनामा दिलात. बाकी मंत्र्यांसारखी करायची होती तुम्ही सुद्धा मौज मजा, कारण इथल्या स्त्रियांना तसाही त्यांच्यासाठी तुम्ही केलेला संघर्ष माहित नाही. बाबासाहेब, तुम्ही चुकलात, कारण तुम्ही हिंदू कोड बिल आणलं. इथल्या माय माऊलीला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून उभं करण्याचा प्रयत्न केला. वारशाचा अधिकार, संपत्तीचा अधिकार, घटस्फोटाचा अधिकार असे अनेक अधिकार देण्याचा प्रयत्न केला, पण इथल्या स्त्रियांना तुमचं महात्म्य माहिती नाही. बाबासाहेब, तुम्ही चुकलात, कारण 15-15 तास काम करणाऱ्या कामगारांना दिवसातून फक्त 8 तास काम दिलं जावं यासाठी तुम्ही कायदा आणला. 7-7 दिवस काम करून थकणाऱ्या कामगाराला तुम्ही एक दिवसाची सुट्टी म्हणजे विकेंड दिला. त्याच विकेंडला आज तो कामगार तुमच्या नावाने खापरं फोडतो. बाबासाहेब, तुम्ही चुकलात, कारण तुम्ही दलितांना आरक्षण दिलं, नाहीतर उच्चवर्णीय समाज आणि दलित हे एकाच घरात राहिले असते जसे आधी राहत होते. आरक्षणामुळे त्यांच्यात दरी तयार झाली ना. बाबासाहेब, तुम्ही चुकलात, कारण तुम्ही मनुस्मृतीचं दहन केलं. होऊ द्यायचे होते इथल्या बहुजनांवरती, महिलांवरती अत्याचार. त्यानंतर त्यांना कळालं असतं तुम्ही त्यांच्यासाठी किती संघर्ष करत होते. बाबासाहेब, तुम्ही चुकलात, कारण तुम्ही आम्हाला सांगितलं की शिका आणि संघटित व्हा. आज खूप वाईट वाटतं हो जेव्हा तुमच्या स्मारकांसमोर अभद्र गाणी लावली जातात, अभद्र नाचगाणे केले जातात. आणि बाबासाहेब, तुम्ही खरंच चुकलात की तुम्ही या देशामध्ये जन्म घेतला. या देशासाठी एवढं झिजूनही आज तुमच्या स्मारकांची विटंबना केली जाते, तुमची पुस्तकं जाळली जातात, तुमच्या कर्तृत्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. तुम्ही जर दुसऱ्या देशात जन्म घेतला असताना आज तिथं तुमचे सोन्याचे पुतळे असते, तुमच्या नावाची शहरं असती, तुमच्या नावाचे विद्यापीठ असते, जिथं जगभरातून लोक आले असते अभ्यासायला की जगातला सगळ्यात महान विचारवंत कसा होता. बाबासाहेब, तुम्ही खरंच चुकलात.
दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, अशा दमडीच्या पायी माझा समाज.